दगडाने डोक्यावर वार करून जंगलात छप्पन वर्षीय इसमाचा खून करण्यात आला. मृतदेहाजवळ तब्बल सहा तास तळ ठोकून असलेल्या श्वानामुळे त्याच्या मृतदेहाचा नातेवाईकांना शोध घेता आला. ही घटना कळमेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुर्सापार जंगलात सोमवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. कोण होते देविदास रामजी चाचा? काय आहे यांचं गूढ हत्येचं प्रकरण? जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, देविदास रामाजी चचा वय छप्पन्न, राहणार वॉर्ड क्रमांक दोन, पिल्कापार, कळमेश्वर,नागपुर. देविदास हे आजारी जनावरांना बरे करण्यासाठी आयुर्वेदिक औषध तयार करून त्याची विक्री करायचे. प्राप्त माहितीनुसार देविदास यांना जसवंत व दर्शन ही दोन मुले आहेत. जसवंत हा शेतीचे काम करतो तर दर्शन सोलार कंपनीत कार्यरत आहे. चाचाने कुटुंबाकडे वीस म्हशी असून त्यांचा दूध विक्रीचाही व्यवसाय आहे. देविदास हे नेहमी सकाळी दहा वाजता खुर्सापार जंगलातील तलावाजवळ म्हशी चारायला घेऊन जायचे व सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत घरी परत यायचे. सोमवारी नेहमीप्रमाणे देविदास हे सकाळी दहा वाजताच्या सुमारास म्हशी चारण्यासाठी घेऊन गेले. मात्र सायंकाळी पाच वाजेनंतरही देविदास घरी परतले नाही. त्यामुळे जसवंत याने त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधला असता देविदास यांनी प्रतिसाद दिला नाही. जसवंत हा मोटरसायकल घेऊन खुर्सापार जंगलात गेला. त्याला तलावाजवळ ओळखीचे गजेंद्र राऊत दिसले. जसवंत याने त्यांना वडील देविदास यांच्याबाबत विचारणा केली असता म्हशी गावाकडे परत जाताना दिसल्या, मात्र सोबत तुझे बाबा नव्हते असे गजेंद्र यांनी जसवंतला सांगितले. त्यानंतर जसवंत व त्याच्या नातेवाईकांनी देविदास यांचा शोध सुरू केला. रात्री अकरा वाजताच्या सुमारास जंगल परिसरात जसवंत याला पाळीव श्वान दिसले. जसवंतला बघताच श्वान त्याच्याजवळ येत भुंकू लागला. त्यानंतर श्वानाने तोंडाने जसवंतचे शर्ट पकडले, परत तो भुंकायला लागला. शर्ट सोडल्यानंतर श्वान सुमारे दोन किलोमीटर अंतरापर्यंत गेला. त्याच्या मागे जसवंत व नातेवाईक जंगलात गेले असता देविदास हे बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडले होते. जसवंत याने त्यांना जाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते जागे झाले नाही. जसवंतने देविदास यांचे डोके वर उचलले असता त्यांच्या डोक्याला मागील बाजूने मोठी जखम होती, त्यातून रक्त निघत होते. जड वस्तूने त्यांच्या डोक्यावर वार करण्यात आल्याचं त्यांना दिसलं. दरम्यान एकाने कळमेश्वर पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांचा ताफा जंगलातील घटनास्थळी पोहोचला. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हॉस्पिटलकडे रवाना केला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकऱ्याचा शोध सुरू केला आहे. देविदास यांची हत्या कोणी व का केली याचा शोध पोलीस घेत आहेत. मंडळी, एका प्राण्यामुळे मृतदेह तर सापडला, पण त्या गूढ हत्येचं प्रकरण अजूनही पोलिसांच्या टेबलावर तसंच पडलेलं आहे. पाहूयात याबद्दल माहिती पुढच्या भागात. पाहत रहा Inside Story. धन्यवाद.